नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात 5 T20 सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. त्यातील पहिले दोन सामने भारताने जिंकले आहे. पहिल्या सामन्यात अभिषेक शर्माने तर दुसऱ्या सामन्यात तिलक वर्माने विजयी खेळी केली. यासह वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगने देखील मोलाचे योगदान दिले. मंगळवारी तिसऱ्या T20त विजयी होताच भारत मालिका देखील जिंकेल, तर दुसरीकडे इंग्लंडसाठी करो या मरोची स्थिती निर्माण झाली आहे. तर आता तिसऱ्या T20त कसा असणार भारतीय संघ आणि सामना केव्हा होणार, हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, तिसरा सामना राजकोट येथील मैदानावर 28 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. सामना चाहत्यांना मोबाईलवर डिझनी हॉटस्टार तसेच टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. मित्रांनो, तिसऱ्या सामन्यात भारतीय संघात एखादा बदल होऊ शकतो. एका फिरकीपटू ऐवजी संघात वेगवान गोलंदाजाला संधी मिळेल. तिसऱ्या T20त मोहम्मद शमी किंवा हर्षित राणा खेळेल. मित्रांनो, तिसऱ्या T20त अशी असेल भारताची playing 11. Sanju Samson wicketkeeper, Abhishek Sharma, Tilak Varma, Suryakumar Yadav कर्णधार, हार्दिक पांड्या, ध्रुव जुरेल, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंग आणि शमी किंवा हर्षित राणा खेळेल. तर असा असेल भारतीय संघ. मित्रांनो, तिसरा T20 कोण जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.